M I D C Waluj औद्योगिक वसाहत जी आहे ही जगातील प्रचलित अशी औद्योगिक वसाहत आहे आणि याच वसाहतीलगत जे आहे ते करोडी गट नंबरमध्ये सुद्धा जे आहेत ते चारशेच्या जवळपास औद्योगिक वसाहती वसलेल्या आहेत. चारशेच्या जवळपास छोटे मोठे कारखाने आहेत आणि या कारखान्यामध्ये जे उद्योजक मंडळी आहेत ते आपला व्यवसाय करतात. आता माझ्या पाठीमागे पाहता ही उद्योजक मंडळी आहे आणि याच करोडी गट नंबर परिसरामध्ये यांचे छोटे मोठे कारखाने आहेत आणि आपला उद्योग व्यवसायाला उभारी देत आहेत. मात्र याच परिसरामध्ये जर आपण पाहिलं तर या उद्योजक मंडळीला नानाविध समस्या भेडसावत आहेत, जसं वीज, रस्ते, तसेच पाण्याची समस्या जी आहे, या मूलभूत सुविधा ज्या आहेत त्या उद्योजक मंडळीला मिळत नसल्यामुळे निश्चितच काही काही उद्योजक मंडळीला अक्षरशः उद्योग बंद करण्याची सुद्धा वेळ येऊन ठेपलेली आहे. निश्चितच आपण आता या उद्योग मंडळीशी संवाद साधण्याचा प्रयत्न करूया. नेमकं या उद्योजक मंडळीचे काय प्रश्न आहेत आणि काय त्यांना अनुकूल परिस्थिती असायला हवी हे सुद्धा आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नेमकं दादा काय समस्या आहेत आणि काय तुमची मागणी आहे?
नमस्कार, मी विजयवर्गीय. मी गेल्या काही वर्षापासून आपल्या ह्या करोडी वसा उद्योग औद्योगिक वसाहतीमध्ये माझा उद्योग चालवतो. प्लास्टिक रिसायकलिंगचा उद्योग आहे. तर माझी प्रशासनाकडनं ही अपेक्षा आहे की प्रत्येक उद्योजकाला तीन मूलभूत सुविधा अशा हव्या असतात. त्यामध्ये पहिलं आलं ल रोड, त्याच्यानंतर लाईट, त्याच्यानंतर पाणी. पण आता आम्हाला ह्या वसाहतीमध्ये अशी अडचण आहे की आम्हाला वेळेवर लाईट भेटत नाही. दिवसातून चार चार पाच पाच वेळेस लाईट जाते. आम्ही प्लास्टिक रिसायकलिंग उद्योगामध्ये असल्यामुळं आम्हाला ज्या प्रोसेसिंगसाठी ज्या समस्या भेडसावतात, एकदा लाईट गेल्यावर दोन दोन तीन तीन तास आम्हाला प्रोडक्शन बंद ठेवावं लागतं, त्याच्यामुळे आमचं नुकसान होतं. दुसरी अडचण अशी आहे की आम्हाला या ठिकाणी गेल्या कित्येक वर्षापासून आम्ही विनंती करतो आहे, मासियामार्फत विनंती केली, सगळे काही केली, आम्हाला पाण्याची व्यवस्था या ठिकाणी कुठल्याच प्रकारची नाही आहे. तर माझी प्रशासनाला, पालकमंत्र्यांना, उद्योगमंत्र्यांना सगळ्यांना अशी विनंती आहे की कुम-, तुम्ही कृपया करून आमच्या या छोट्या उद्योजकांकडं विशेष लक्ष देण्याची गरज आहे. आम्ही एम आय डी सीत जशी तुम्ही सुविधा देतात तशी सुविधा जर आम्हाला या एरियात मिळाली तर निश्चित या उद्योग या विभागाचा चांगला प्रकार प्रकारे आणखी विकास होऊ शकतो. दुसरी गोष्ट, आम्ही एम आय डी सीत जर जागा मागण्यासाठी गेलो तर एम आय डी सीचे अधिकारी लोकं म्हणतात की आमच्याकडे जागा उपलब्ध नाही आणि दुसरीकडे मग मोठमोठ्या ज्या कंपन्या येतात त्यांना तुम्ही कॉर्पोरेट इंडस्ट्रीजला सर्वांना तुम्ही जागा उपलब्ध करून देतात व हरित, अ, ग्रीन झोनच्या नावाखाली लहान उद्योजकांना तुम्ही जागा देत नाही. मग तुम्ही जागा जर देत नसाल तर माझी एक छोटीशी आपली अपेक्षा अशी आहे की हे जे छोटे छोटे वसाहती वसलेले आहेत, करोडी ग्रामपंचायत असेल, साजापूर असेल, या ठिकाणी तुम्ही किमान मूलभूत सुविधा जसं पाणी, रस्ते आणि लाईट ही तरी प्रॉपर देण्यात यावी, ही मला माझी प्रशासनाला विनंती आहे.
अ, निश्चितच लघु उद्योजकाकडे एम आय डी सी प्रशासनानं, उद्योगमंत्र्यानं, पालकमंत्र्यानं तसेच खासदारानं लक्ष द्यावं आणि मूलभूत सुविधा पुरवाव्यात अशी मागणी आहे. दुसरे सुद्धा उद्योजक आहेत, काय अ, साहेब मागणी आहे?
म- मेरा नाम अमित राउत है, प्रेस्टीज पेपर वर्क्स इंडस्ट्रीज का मैनेजर हूँ. एक्चुअली मेन प्रॉब्लम इधर अपना रास्ते का और लाइट का और पानी का, तीन. लाइट एम एस सी वाले को तो फ़ोन करे तो कभी भी फ़ोन करो तो उनकी मर्जी से आएगा, आ रहा है, टाइम टेबल कुछ भी नहीं. अपने भी हीटर का काम है, सर ने जो बोले सेम प्रॉब्लम. एक बार लाइट गया तो आधा घंटा फिर हीटिंग देने को लगते मांग ये है अपने लाइट का सुविधा और पानी का सुविधा, दो सुविधा एम I D C की तरफ से होना चाहिए.
क्या आपकी मांग क्या है?
रास्ता, हाँ, तीन. पानी का तो बहुत ही तकलीफ है, रोज़ टैंकर मंगाए काम चलाना पड़ता है इधर, टैंकर के छोड़ के दूसरा सिवाय नहीं. और अ, रोड का ये दे, आप वो साइड में देखिए, बड़े गाड़ी तो आता ही नहीं इधर करोड़ी घाट में. बड़े गाड़ी आया सोलह टायर की, ये सोलह टन की गाड़ी आया वो फंसना चालू. ये मेन प्रॉब्लम है पानी और लाइट.
निश्चित पाणी, लाईट आणि रस्ते मिळणं आवश्यक आहेत. मात्र ह्याच मूलभूत सुविधा नसल्यामुळे जे आहे ते उद्योगधंद्याचा विकास जो आहे तो या परिसरात खुंटत असल्याचं चित्रसुद्धा आपल्याला पाहायला मिळते. अजूनसुद्धा काही उद्योजक आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. दादा, काय मागणी आहे?
आमची मागणी म्हणजे कसं आहे माहिती का, आता जर नवीन उद्योजक इथं जर निर्माण व्हायचे, आता बरेचसे उद्योजक इथून गेले का बरं माहिती आहे का, त्यांचा जे प्रॉब्लेम आहे हिटिंगचा, लाईट चार चार वेळेस चार चार वेळेस जाती, त्यांची हिटिंग मशीनचा प्रॉब्लेम असा आहे. माझ्यासमोर आज मागच्या वर्षी या वर्षीत या दोन तीन महिन्यामधून आहे ना कमीत कमी दहा ते पंधरा उद्योजक इथून त्यांची क कंपनी इथून हलवून बाहेर गेलेले आहेत, ज दुसरीकडे गेलेले आहे. कारण फक्त लाईटचा प्रॉब्लेम महत्त्वाचा. आणि एम आय डी सीनं जर हे टेक ओव्हर केलं, आम्ही उद्योजक, मी स्वतः उद्योजक म्हणून सांगतो आहे की हे जर एम आय डी सीने टेक ओव्हर केली, ही mini M I D C म्हणतो आम्ही, आम्ही एम I D सीला टॅक्स भरायला तयार आहे, पण आम्ही आम्ही ज्या मूलभूत सुविधा आहे आमच्या लाईटची, पाण्याची आणि रस्त्याची, या मोठ्या प्रमाणावर समस्या आमच्या आहेत. या समस्यांकडं एम I D सीने लक्ष द्यावं अशी आमची इच्छा आहे, जेणेकरून नवीन जे उद्योजक निर्माण होतील, नवीन तरुणांना जे समस्या सामोरे जावं लागते ते ला जावं लागणार नाही आणि नवीन उद्योजक निर्माण होऊन या देशाचा विकास होऊ शकतो.
निश्चित आपण पाहतोय की उद्योग क्षेत्रात आपला देश भरभराटी करत आहे आणि वाळूज औद्योगिक नगरी जी आहे ती देशाच्या पटलावर झळकत आहे. मात्र याच वाळूज नगरीच्या सभोवताली जे करोडी आणि साजापूर गट नंबर परिसरात बसलेले जे छोटे मोठे उद्योगधंदे आहेत ते आता डबघाईस आल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळते. जे या उद्योग उद्योजकांना जे आहे ते पाणी, रस्ते, लाईट नसल्यामुळे जे आहे ते उद्योगधंदे बंद करण्याची वेळ पडत आहे. मायबाप सरकारने या उद्योग उद्योजक मंडळीकडे लक्ष द्यावं अशी अपेक्षा या उद्योग मंडळीतून व्यक्त केली जात आहे. न्यूज स्टेट महाराष्ट्राकरिता मी गजानन राऊत, छत्रपती संभाजीनगर.